मतांसाठी सोयीचे राजकारण करणाऱ्यांचे चेहरे आले समोर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उबाटावर खरमरीत टीका वक बोर्ड विधायकाबाबत उबाटा गटाची दुटप्पी भूमिका निवडणुकीत मुस्लिम मतांसाठी राजकारण करणाऱ्यांचे खरे चेहरे आज वक्फ बोर्ड सुधारक विधायकाच्या निमित्ताने समोर आले अशी खरमरीत टीका शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली बाळासाहेबांचे विचार सोडून राहुल गांधींच्या सांगण्यानुसार वागणाऱ्या उबाटाची दुटुप्पी भूमिका दिसली राज्य सरकारच्या शंभर दिवसाच्या कृती आढावा बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते एक्सप्रेस मुंबई संदर्भामध्ये शिवसेनेची भूमिका आम्ही पूर्ण स्पष्ट केलेली आहे की यामध्ये आम्ही सोयीचं कधी राजकारण करत नाही सोयीचं राजकारण करणारे लोक याचा हिंदुत्वाशी संबंध नाही याचा अमक्याशी संबंध नाही असं जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांच्या भूमिकेवर संशय घेण्यासारखी जागा निर्माण होते आणि म्हणून जे आम्ही घेतो निर्णय ते खुलेआम घेतो आणि जे बाळासाहेबांचं सा जे, सा जे विचार आहेत आनंदगीर साहेबांचे विचार जे आहेत आम्ही जो निर्णय घेतो तो खुले आम्ही घेतो आम्ही असं होईल तसं होईल याचा संबंध त्याच्याशी नाही हे असं दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेत नाही म्हणून आमची भूमिका स्पष्ट आम्ही घेतलेली आहे सडेतोड भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताची भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून काही मुठभर लोकांच्या हातामध्ये हे जी काही वफ बोर्डाची प्रॉपर्टी आहे ती ठेवण्यापेक्षा या त्या समाजातल्या बहुसंख्य लोकांना याची सुविधा मिळाली पाहिजे शाळा झाल्या पाहिजे कॉलेज झाली पाहिजे हॉस्पिटल झाली पाहिजे आज बघा आज काय कंट्रोल आहे कोणाचा आणि म्हणून हे जे काय वक्क बोर्डाचं बिल आहे हे मुस्लिम समाजाच्या देखील हिताचं फायद्याचं आहे आणि त्याचा त्यांनी विचार केला पाहिजे आणि जे आता भूमिका तुम्ही सांगितली कोणी घेतली अरे बघा पळपुटी भूमिका कशाला घ्यायची घ्या ना खुले भूमिका घ्या ना उभे राह ना एका भूमिकेवर तुम्ही हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत जेव्हा फायद्याचं तेव्हा धरायचं जेव्हा तोट्याचं तेव्हा सोडायचं त्यामुळे धरलं की चावत आहे सोडलं की पळत आहे अशा प्रकारची जी काय भूमिका घेतल्यामुळे आज त्यांची ही परिस्थिती झालेली आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर जागा लढून वीस जागा निवडून आलेल्या आहेत आणि यापुढे देखील ज्या निवडणुका होतील मुंबई महापालिका असेल स्थानिक स्वराज्य संस्था असेल जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे आता बघायचं आहे की बाळासाहेबांचे विचार त्यांची भूमिका घेऊन पुढे जात आहेत की राहुल गांधी हे सांगतायत तसं करतायत